हो. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10वा, विभूती योग. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. मी त्या दिव्य शक्तीला, जिचा ज्ञान विशद, शुद्ध आणि पारदर्शक आहे, जिच्या बोधामुळे ज्ञानरूपी कमळ फुलते, जी परम अप्रमेय आनंद स्वरूप आहे आणि जी संपूर्ण विश्वात सहज विलास रूपेण प्रगट आहे, त्या मातेला, त्या देवीला, त्या चैतन्य शक्तीला नमस्कार करतो. नमो संसार तमसूर्या अपरमित परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. संसारूपी अंधकाराला नष्ट करणाऱ्या त्या ज्ञानसूर्य स्वरूप देवीस, अमर्याद शक्तिशाली, अपरमित तेजस्विनी, सदैव तरुण, नवनवीन सृजनशीलतेनं ओतप्रत आणि तुर्या चैतन्याच्या चौथ्या अवस्थेची स्वरूपा, त्या लालन लीला प्रेमाने जगाला पोषण करणाऱ्या त्या देवीला मी नमस्कार करतो. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जन वन चंदना आराध्यलिंगा. संपूर्ण जगाचे पालन करणाऱ्या, मंगलमय तेजाचे मूळ असणाऱ्या, सज्जनासाठी शीतल व पवित्र चंदनासारख्या आणि सर्वाच्या आराधनेचा विषय त्या दैवी लिंगरूप परमशक्तीला मी नमस्कार करतो. नमो चतुर चित्त चकोर चंद्रा आत्मानुभुव नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मन्मथ मन्मथा. त्या ज्ञानचंद्र स्वरूपा देवीस, ज्यांच्या तेजाने चतुर आणि निर्मळ अंतकरण असणारे साधक चकोरासारखे आनंदित होतात, जी आत्मानुभूतीच्या राज्याची अधिष्ठात्री आहे, जी श्रुतीचा म्हणजे वेदांचा साररूप महासागर आहे आणि जिचा आनंद स्वरूप इतका गाढ आहे की ती मन्मथालाही मोहित करणारी परमानंद रूपा आहे, त्या देवीला, दैवी चैतन्या शक्तीला मी नमस्कार करतो. नमो सुभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना, विश्वोद्भुव भुवना श्री गुरुराया. श्री गुरुराया, आपण या सात्विक सुस्वभावी भक्तांचे पालन करणारे आहात. त्यांच्या अंतकरणात प्रेमभाव वाढवणारे आहात. आपण संसाररूपी मोहमायेच्या भांड्याला, अहंकाराला फोडून टाकता आणि जीवाला मुक्तीच्या मार्गावर नेतात. आपणच या संपूर्ण विश्वाचे कारण, उत्पत्तीचे मूळ आणि जीवनाचे पोषण करणारे आहात. आपणास माझे साष्टांग नमस्कार. तुमचा अनुग्रह गणेशु, जय दे आपुला सोरसू, ते सारस्वती प्रवेशू बाळकाही आधी. जेव्हा गुरुची कृपा मिळते तेव्हा ती कृपा गणेशाच्या बुद्धीत प्रगट होते. गुरु जेव्हा आपल्या ज्ञानरूप तेजांचा अंश देतो तेव्हा त्या तेजामुळे सरस्वती म्हणजे वाणी, ज्ञान आणि प्रज्ञा या शिष्याच्या हृदयात वास करते. अशा वेळी अगदी निरागस बालकही विद्वान व सुज्ञ बनतो. जी दैविकी उदार वाचा, जय उद्देशु देना भिकाराचा, ते नवरस सुधाब्धीचा ठाऊ लाभे. जेव्हा वाणी दैवी प्रेरणेने शुद्ध अंतकरणातून आणि कोणत्याही स्वार्थरहित हेतूने उमटते तेव्हा ती वाणी नवरसाच्या अमृत सागर बनते. म्हणजेच ती वाणी प्रत्येक भाव व्यक्त करण्याचे सामर्थ्यवान होते. ती वाणी लोकांच्या हृदयाला स्पर्श करते, कारण तिचा उगम अहंकारातून नव्हे तर परमात्म स्रोतातून असतो.